श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्रवणामृत चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शारदीय नवरात्र म्हणजेच घटस्थापना याविषयी माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये घटस्थापना मुहूर्त कधी आहे, त्याचप्रमाणे या नऊ दिवसांमध्ये कोणत्या नवदुर्गांची पूजा केली जाते, त्याचप्रमाणे कोणते nau mantra म्हटले जातात, नैवेद्य कोणते अर्पण करावेत, कोणत्या नऊ रंगांना या कालावधीमध्ये विशेष महत्त्व आहे, त्याचप्रमाणे घटाला कोणती माळ घालायची आहे, या नऊ दिवसांमध्ये कोणकोणत्या प्रकारची देवी मातेची सेवा करावयाची आहे याविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे इतरांनाही शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलदेवतेचे नाव लिहायला विसरू नका. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. कुलस्वामिनी श्री तुळजा भवानी मातेला माझे कोटी कोटी प्रणाम. दोन हजार चोवीस या वर्षी देवीची घटस्थापना ही तीन ऑक्टोबर रोजी प्रारंभ होत असून ती अकरा ऑक्टोबरपर्यंत आहे व बारा ऑक्टोबर या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा हा सण साजरा केला जाणार आहे. तीन ऑक्टोबर या रोजी घटस्थापनेची वेळ ही सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. त्याचप्रमाणे या या दिवशी दोन मुहूर्त असल्याकारणाने दुसरा मुहूर्त हा अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. या नवरात्रामध्ये नवदुर्गांची पूजा केली जाते. त्या नवदुर्गा म्हणजे देवी शैलपुत्री, देवी चंद्रघंटा, देवी ब्रह्मचारिणी, देवी कुष्मांडा, देवी स्कंदमाता, देवी कात्यायनी, देवी कालरात्री, देवी महागौरी व देवी सिद्धिदात्री या नवदुर्गांचा या कालावधीमध्ये जय जयकार केला जातो व पूजा केली जाते. यावर्षी तीन ऑक्टोबर या रोजी गुरुवार आला असून देवी शैलपुत्री मातेची गुरुवारी पूजा करायची आहे. या दिवशी पिवळ्या रंगाला महत्त्व आहे. देवीला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करून तुपाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे ओम देवे शैलपुत्रिये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा नक्की जप करायचा आहे. घटाचा दुसरा दिवस हा शुक्रवार असून या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाणार आहे. या दिवशी देवीला साखर हा नैवेद्य अर्पण करून हिरव्या रंगाची, हिरव्या वनस्पतीची, फुलझाडांची माळ अर्पण करायची आहे.
ओम देवे ब्रह्मचारिणे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा नक्की जप करावायचा आहे. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा या मातेची पूजा करायची आहे. या दिवशी देवीला निळी फुले अर्पण करायची आहेत. करडा या रंगाला महत्त्व आहे, तर खीर हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. ओम देवे चंद्रघंटाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवी या मातेची पूजा करायची आहे. या दिवशी नारंगी फूल देवीला अर्पण करायचे आहे. नारंगी फुलांची माळ घटाला अर्पण करायची आहे. तसेच गोडाचा नैवेद्य करायचा आहे व ओम देवे कुष्मांडे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. पाचवी माळ म्हण या दिवशी स्कंद माता या देवीची पूजा करायची आहे. या दिवशी सोमवार आहे, त्या त्यामुळे बेलाची माळ घटाला अर्पण करायची आहे. या दिवशी पांढऱ्या रंगाला महत्त्व आहे, तर देवीला केळी या फळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. ओम देवे स्कंद माताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. षष्टीला देवी कात्यायनीची पूजा करायची आहे. या दिवशी मंगळवार असून लाल रंगाला महत्त्व आहे. देवीला कर्दळीची फुलांची माळ अर्पण करायची आहे, तर मधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि ओम देवे कात्यायनीये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. सप्तमी या दिवशी बुधवार असून या दिवशी कालरात्री मातेची सेवा करायची आहे. देवीला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या दिवशी निळ्या रंगाला महत्त्व असून देवीला गूळ हा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि ओम देवे कालरात्रिये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अष्टमीच्या दिवशी गुरुवार येत असून महागौरी देवीची पूजा या दिवशी करायची आहे. देवीला लाल फुले त्याचप्रमाणे नैवेद्यामध्ये नारळ अर्पण करायचा आहे. या दिवशी गुलाबी रंगाला महत्त्व आहे. नवमीला देवी सिद्धिदात्री या देवीची पूजा करायची असून या दिवशी जांभळ्या रंगाला महत्त्व आहे, तर देवीला तुळशीची माळ अर्पण करायची आहे. तिळाचा नैवेद्य दाखवायचा आहे व ओम देवे सिद्धिदात्रे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावायचा आहे. तसेच नवरात्री या कालावधीमध्ये आपण सर्वांनी दुर्गा मातेची वेगवेगळ्या पद्धतीने यथाशक्ती पूजा अर्चना करावयाची आहे. यामध्ये महालक्ष्मी अष्टक, दुर्गा सप्तशती पाठ, श्री सूक्त, श्री कुंजिका स्तोत्र, कुंकुमार्चन सेवा इत्यादी सेवा करून देवी मातेच्या चरणी रुजू करावयाच्या आहेत व देवीचा कृपाशीर्वाद सर्वांनी घ्यायचा आहे.